नमस्कार. 27 फेब्रुवारी मराठी भाषा गौरव दिन. महाराष्ट्राचे थोर कवी, साहित्यिक, नाटककार आणि ज्ञानपीठ विजेते लेखक कुसुमाग्रज तथा विष्णू वामन शिरवाडकर यांचा जन्मदिवस. त्यांच्या साहित्याने मराठी भाषेच्या समृद्ध परंपरेला अधिक व्यापक आणि वैचारिक रूप दिले. त्यांच्या कार्याचा गौरव करण्याच्या निमित्ताने आणि मराठी भाषेच्या अभिमानासाठी हा दिवस साजरा केला जातो. या प्रसंगी विचारमंचावर विराजमान आजचे व्याख्याते डॉक्टर श्रुतिश्री वडकबाळकर मॅडम, आपल्या विद्यापीठाचे सन्माननीय प्रकुलगुरू साहेब डॉक्टर लक्ष्मीकांत दामा सर, आदरणीय कुलसचिव योगिनी घारे मॅडम, भाषा आणि वाङ्मय संकुलाचे संचालक आणि आमचे मार्गदर्शक डॉक्टर गौतम कांबळे सर, मंचासमोर उपस्थितांमध्ये इतिहास विभागाचे आमचे मार्गदर्शक प्रभाकर कोळीकर सर, विद्यार्थी विकास विभागाचे संचालक डॉक्टर केदारनाथ काळवणे सर, राष्ट्रीय सेवा योजनेचे संचालक डॉक्टर राजेंद्र वडजे सर, राज्यपाल नियुक्त व्यवस्थापन परिषद सदस्य आदरणीय देवानंद चिलवंत सर, तसेच व्यवस्थापन परिषद सदस्य सचिनजी गायकवाड सर. या कार्यक्रमात मी आपणा सर्वांचं आणि सभागृहामध्ये सर्व जे संविधानिक अधिकारी आहेत, सर्व संकुलातील संचालक, प्राध्यापकवृंद, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. मराठी भाषा साहित्याची ताकद इतकी प्रबळ आहे की ते वाचन किंवा श्रवणाच्या पातळीवर थांबत नाही, तर ते आपल्या हृदयाला, भावनेला आणि आपल्या मनोभूमिकेलाही भिडतं. एखादं स्फूर्तिगीत गात असताना मनात ऊर्जेच्या लहरी निर्माण होतात. जय जय महाराष्ट्र माझं हे गीत गात असताना छाती अभिमानानं भरून येते. त्याचप्रमाणे दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा असे उच्चारत असताना मनोमन आपण एखाद्या वीराच्या भूमिकेत स्वतःला पाहतो आणि हातात शस्त्र आहे की काय आणि आपण आता मैदानावर लढायसाठी सज्ज आहोत की काय असं वाटायला लागतं. ही भाषेची परिणामकारकता आहे किंवा ही ताकद आहे. म्हणजे ही भाषा केवळ संवादाचं माध्यम नाही, तर ती भावना आहे, ती चेतना आहे आणि ती प्रेरणादायी शक्ती आहे. म्हणून मराठी भाषा ही केवळ संवाद भाषा नसून ती एक संस्कृती आहे, विचार आहे, ज्ञान विज्ञानाची भाषा आहे. मध्ययुगीन कालखंडातील संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत एकनाथ, संत तुकाराम आदी संत साहित्याने, संत विचाराने मराठी साहित्य समृद्ध झाले. तसंच त्यापुढे आधुनिक कालखंडातील समाज सुधारकांनी मराठी भाषेला वैचारिकता आणि समाज सुधारण्याचे शस्त्र बनवले.
खरं तर आपण यासाठी भाग्यवान आहोत की मराठी भाषा साहित्याचं जे केंद्र आहे ते खरं केंद्र पंढरपूर आहे आणि पंढरीचा विठोबा आहे. कारण पंढरीच्या विठोबाच्या निमित्ताने सर्व वारकरी संत लिहिते झाले, बोलते झाले आणि ते काव्याचे त्या अर्थाने धनी झाले. त्या अर्थाने सोलापूर हे मराठी भाषा वाङ्मयाच्या समृद्धीचं केंद्र आहे. भजन, भारूड, कीर्तन, प्रवचन या माध्यमातून मराठी भाषेचे पारायण आजवर सुरू आहे. ओवी, अभंग, गवळणी तसेच शिवकालीन पोवाडे, शाहिरी काव्य, लावणी, नंतर त्यापुढे पंडित काव्य यातून मराठी भाषेने आपली अभिव्यक्ती केली. महाराष्ट्रातील विविध संप्रदाय, महानुभाव असेल, दत्त असेल, वारकरी असेल, या परंपरातून मराठी भाषा फुलली, बहरली. मराठी भाषेचा गौरव केवळ संत समाज सुधारकांनी केला नाही, तर एका परदेशी प्रतिभावान ज्याने साहित्य विश्वाला मोठी देणगी दिली, फादर स्टीफन्स पुराण, ते जन्माने इंग्रज आहेत तरी त्यांनी मराठीत ख्रिस्त पुराण हे 10,962 ओव्यांचं महाकाव्य त्यांनी रचलं. त्यांच्या लेखणीने मराठी भाषेचं सौंदर्य, गोडवा आणि श्रेष्ठता त्या निमित्ताने अधोरेखित झाले. फादर स्टीफन्स त्यांच्या ख्रिस्त पुराणात लिहितात, जैसी हरळा माझी रत्नकिळा की रत्ना माझी हिरा निळा, तैशी भाषा माझी चोखळा भाषा मराठी. जैसा पुष्पा माझी पुष्प मोगरी की परिमळा माझी कस्तुरी, तैशी भाषा माझी साजरी मराठी या. पखियामध्ये मयुरू, रुखियामध्ये कल्पतरू, भाषांमध्ये मानथोरू मराठी. अर्थ असा आहे की मराठी भाषा रत्नासारखी तेजस्वी, मोगऱ्याच्या फुलासारखी सुगंधी, मयुरासारखी सुंदर आणि कल्पवृक्षासारखी समृद्ध अशी ही भाषा आहे. हिंदी साहित्यातला महत्त्वाचा कवी हा मराठी संत असावा याहून गौरव ते काय? हा प्रतिभावान संत म्हणजे संत नामदेव. त्यांनी मराठी भाषेचा प्रचार पंजाबपर्यंत नेला. इतकेच नव्हे तरी शिखांच्या गुरु ग्रंथ साहिब या ग्रंथामध्ये त्यांच्या अभंगांचं समाविष्ट झालं. हे समाविष्ट होणं म्हणजे मराठी भाषा साहित्य परंपरेचा एका अर्थाने अभिमान आणि गौरव आहे. म्हणून कुसुमाग्रजी म्हणतात की माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, हिच्या संगाने जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा. तसेच आजच्या या विशेष कार्यक्रमात विशेष व्याख्यानाच्या निमित्ताने छत्रपती शंभूराजे साहित्य पुरस्काराचं वितरणही होणार आहे. पुरस्काराचा उल्लेख पुढे होणार आहे. स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजीराजे यांच्या साहित्यिक योगदानाची या निमित्ताने आठवणही व्हायला पाहिजे. छत्रपती शिवरायांचे सुपुत्र आणि स्वराज्य रक्षक असलेले शंभूराजे एक कणकर योद्धा, कुशल प्रशासक तर होतेच, पण ते एक विद्वान लेखक, कवी कलश आणि गागा भट्ट यांच्या सान्निध्यात तसेच छत्रपती शिवाजी महाराजांचे प्रेरणा ह्या सगळ्या सान्निध्यातील त्यांचा साहित्यावर प्रभाव हा गडद राहिला आहे.
काही संस्कृत आणि मराठीत महत्त्वपूर्ण ग्रंथ रचले. बुद्धभूषण या संस्कृत ग्रंथाचे लेखन त्यांनी केले, ज्यातून त्यांच्या काव्य प्रतिभेचं दर्शन घडतं. आजच्या या गौरव सोहळ्याच्या निमित्ताने आपण सर्वांनी मराठी भाषेच्या जतन आणि संवर्धनासाठी योगदान देण्याचा संकल्प करू आणि या संकल्पासह माझ्या थोड्या लांबलेल्या प्रास्ताविकाला विराम देतो. धन्यवाद, नमस्कार.